बघा मित्रांनो, पावसाळा आलाय. शेळी पालनासाठी मी जवळपास 30 प्रकारचे चारे केलेत. हे इकडे मागं प्लॉट आहे इथं आणि अजून पण चालू आहे इथं. पण तुम्हाला किमान 5-10 तरी करावं लागणार आहेत. शेळ्या बंदिस्त करायचा विचार करायला म्हणल्यावर 10 तरी शेळ्याचे चारे करावे लागणार आहेत. त्यातला एक मुख्य चारा आहे दशरथ घास. हा दशरथ घास जो आहे तो पावसाळ्यात लागवड करायला सगळ्यात चांगला, कारण पावसाळ्याच्या वातावरणामध्ये दशरथ घासची वाढ म्हणजे उगवण शक्ती बी चांगली होते आणि भला मस्त दशरथ घास येतो. आता माझ्याकडे पण दशरथ घासचा प्लॉट तिकडे आहे. तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पद्धतशीर लागवडीपासून तर मोठा होईपर्यंत सगळी काळजी दशरथ घासाची कशी घ्यायची हे सांगणार आहे. काही महत्वाच्या गोष्टी आहेत, त्या गोष्टींचा आता आपण अभ्यास करूया. सगळ्यात पहिल्यांदा बियाणं कुठून बी मागवा, आता आपल्याकडे बी उपलब्ध असतंय आणि मार्केटपेक्षा 2 पैशानं स्वस्त देण्याचा माझा प्रयत्न असतोय. रामेश्वरचा नंबर दिलाय. आता हे बियाणं मागवल्याच्या नंतर याची एक छोटीशी प्रक्रिया करावी लागते. प्रक्रिया काय फार अवघड नाहीये. प्रक्रिया कशी आहे, हे बियाणं आणल्याच्या नंतर पाकिट उघडायचं, उघडल्याच्या नंतर त्याला थोडंसं उकळत्या पाण्यात आणि रात्रभर गार पाण्यात ठेवावं लागतं आणि त्याच्यानंतर सकाळी हे बियाणं जे आहे ते लागवड करण्यासाठी आपल्याला तयार होतं. लागवड पण 2 पद्धतीने असते. एक पद्धत वाफा तयार करून मेथीच्या वाफ्यासारखा शिंपडायचं आणि सऱ्या तयार करून, इथं जशी सरी तयार केली ह्या सऱ्या तयार करून तूर आपण जशी लावतो त्या पद्धतीनं सरीच्या कडेला लागवड करायची. दोन्हीही पद्धती चांगल्या आहेत, महाराष्ट्रात प्रचलित आहेत. तुमच्या पद्धतीनं करा किंवा तूर पेरतो तसं पेरलं तरी बी चालतंय दशरथ घास, कारण पावसाळ्यामध्ये खूप चांगलं येतंय. प्रक्रिया काय ती समजून घेऊ. प्रक्रिया अतिशय सोपी आहे. पाकिट फोडलं की फोडलेलं पाकिटासाठी पाकिट बाजूला ठेवून द्यायचं आणि पाणी उकळतं तयार करायचं. पाणी उकळी फुटायला लागलं, भगुण्यामध्ये पाणी घेतलं समजा, त्या भगुण्यातलं पाणी उकळायला लागलं की भगुणं उचलून बाजूला ठेवलं आणि ठेवलेल्या पाण्यामध्ये ते जे पाकिट आलंय ते पाकिट पूर्ण रिचवायचं. रिचविलं मग त्या गरम पाण्यामध्ये व्यवस्थित त्याला काडीनं कशानं हलवून घ्यायचं. हलवून घेतल्याच्या नंतर फक्त मोजून 8 ते 10 मिनिटं त्या गरम पाण्यात ठेवायचं आपलं बियाणं, 8 ते 10 मिनिटं. आणि हलवल्याच्या नंतर वरी जो तवंग आलाय तो तवंग काढून टाकायचा, कारण वरी तरंगलेलं जे बियाणं आहे ते खराब बियाणं आहे, आतलं चांगलं आहे. मग 10 मिनिटं झाले की ते गरम पाणी जेवढं आहे ते सगळं काढून टाकायचं. गरम पाणी काढून टाकलं की तुमचं उरलेलं बियाणं आहे ते रात्रभर एका थंड पाण्यामध्ये रात्रभर भिजू द्यायचं आणि रात्रभर थंड पाण्यात भिजलं की सकाळी तुमचं बियाणं तयार होतं. बघा असं. आता हे भिजलेलं असल्यामुळे ओलसर असतं. मग काय करायचं, एक मस्त अशी सुती चादर आथरायची, सुती लुगडं धोतर किंवा आपल्याकडे जे कापड आहे ते कापड आथरायचं आणि त्याच्यावरती बियाणं असं पसरवायचं. मोजून 10 ते 15 मिनिटात सूर्याच्या प्रकाशात किंवा वारवशाला जर तुम्ही हाडकू घातलं की बियाणं एकदम कोरडं होतं. हे बघा असं. मग हे तयार झालेलं जे बियाणं असतं हे असते फुगलेलं जरासं, कारण हे थोडंसं फुगल्या गेलं की याची उगवण शक्ती प्रचंड चांगली होत असते. बघा रानामध्ये असं फेकून जरी दिलं पावसाळ्यात तरी बी निघत असते, पण 50% निघन समजा, थोडंफार कमी निघन. पण अशी प्रक्रिया करून जर तुम्ही केलं तर हे खूप 80-90% चांगल्या प्रकारे 100% बी निघू शकते. मग हे झालं बियाणं तयार केलेलं. मग आता याची लागवडीची पद्धत.
मी सांगितल्याप्रमाणे लागवडीच्या दोन पद्धती येतात. दोन पद्धतीमधली एक पद्धत म्हणजे अशी सरी पाडायची आणि सरीच्या दांडाच्या कडेला तूर जशी तुम्ही लावतात त्या पद्धतीने ह्या 4 5 6 5 6 5 6 बियाणं टाकून लागवड करू शकता. याचा डेमो देतो आणि नंतर वाफ्याचा सांगतो. आता बघा, आपल्याकडं सरी पाडी किंवा दांड ज्यावेळेस करता तुम्ही, आता इथं कसं आहे माहिती आहे का, हे रान थोडं गच आहे, पाऊस खूप जास्त पडला होता म्हणून पद्धत सांगतो. मुठीमध्ये थोडंसं बियाणं घ्यायचं. बियाणं घेतल्याच्या नंतर आता उदाहरणार्थ इथं जागा आहे तर खुरप्याच्या साहाय्यानं थोडीशी जागा करायची आणि त्याच्यामध्ये बियाणं तूर सोडल्यासारखं जरसं सोडायचं आणि टाकून द्यायचं. बघा, 1 फूट 1.5 फुटाच्या अंतरावर दुसरं लगेच असं करायचं, फूट 1.5 फुटाच्या अंतरावर पुन्हा दुसरं लगे असं करायचं, पुन्हा फूट 1.5 फुटाच्या अंतरावर. ही जी पद्धत आहे ती अशा पद्धतीने आता ही सगळी सरी जी आहे ती लावून घ्यायची. आपल्याकडं तूर लावले जाते बघा ह्या पद्धतीनुसार, किंवा तुमच्या हाताने. आता जर समजा रान भुसभुशीत असेल तर जरशी जागा केली, बियाणं टाकलं, ओली माती लावून टाकली, जागा केली, बियाणं टाकलं, ओली माती टाकून लावून टाकली. 8-10 बिया पडल्या पाहिजे एका जागेवर, फुटफुटाच्या अंतरानं जरी लावलं तरी चालेल. बघा, ज्याला कतईच माहित नाही पेरणीची पद्धत त्याच्यासाठी मी इथं खोलून इचकून पद्धतशीरपणे करून दाखवायलो. तुमच्याकडे जर वेगळ्या पद्धती असतील तर तशा पद्धतीने लागवड केली बी तरी चालती, परंतु ही पद्धत कशी आहे माहिती आहे का, उद्या कापायला सोपं जाते तुम्हाला. हे वाढल्याच्या नंतर ती मूठ धरली की मस्त करकन एका इळ्यामध्ये तुमची कापणी होती. आणि दोन्ही साईडला सरीच्या लावलं तरी हरकत नाही. काय फक्त याच्यामध्ये युरियाचं खत शिपीत राहायचं, पाणी देत राहायचं, भरभर वाढते. हिवाळ्यामध्ये फक्त दशरथ घास जो आहे तो वाढत नाही, कारण याला गारवा जमत नाही. मग सर मग 12 महिने दशरथ घास चांगला येतो का, कधी बी लावू शकतो का? तर अजिबात नाही. हिवाळ्यामध्ये वाढ थोडीशी मंद असते आणि हिवाळ्यामध्ये लागवड करू नका, कारण उगवण शक्ती पण कमी होते आणि लवकर शेंगा यायचं प्रमाण असते. पण पावसाळा आणि उन्हाळा तुमच्याकडे जर पाणी असेल 12 महिने तर काय सुंदर दशरथ घास येतो माहिती आहे का. आणि शेळ्यांना प्रचंड आवडतो, कांड्या सगट शेळ्या खातात. माझ्याकडे ती वाफा पद्धत लागवडीची. बघा आता इथं वाफा तर काय मी केला नाही, वाफा असतो मध्ये मोकळा रान असतो, पंजा फिरलेला असतो असा, जशी मेथी तिने शिपायचा आपल्या ती खालीवरी करा, त्या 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 पंजानं असं फिरवूनच आणि अलगद पाणी सोडायचं, म्हणजे तिथं मस्तपैकी लागवड होती. आणि त्या पद्धतीनुसारच माझा तो जो तो पलीकडचा दसऱ्याचा प्लॉट आहे का तो केलेला आहे, शिंपलेल्या पद्धतीतला दसऱ्याचा प्लॉट आहे. तुम्हाला तो आता दिसायला व्हिडिओमध्ये असा बहरतो. आणि ही पद्धत जेव्हा मोठी होईल तेव्हा तुम्हाला पाहायला भेटेल. आधुनिक शेती फार्मवर मी चाऱ्याचे 30 प्रकार लावले. तर कधी पाहायचंय तर येऊन पहा, तुम्हाला प्रत्यक्ष शेळी पालन करणाऱ्या माणसानं, खरं सांगतो, शेळी पालन करणाऱ्या माणसानं एकदा भेट द्यावा असा फार्म आहे. कारण एवढे सगळे चाऱ्याचे प्रकार, एवढ्या सगळ्या शेळ्यांच्या जाती, कोंबड्या, इथं प्रशिक्षण प्रमाणपत्र वगैरे वगैरे लय काय ठेवलंय.
म्हणजे तुमच्या शेळी पालनाच्या दुनियेतलं डेस्टिनेशन. एकदा पाहिलं विषय संपला. असं करायचा प्रयत्न करायलो, अजून बी सुधारणा करायलो. कधी वाटलं तर या. आणि हा दशरथ पावसाळ्यात लावणं फार महत्वाचं आहे, म्हणून व्हिडिओ बनवून प्रॅक्टिकल दाखवलाय तुम्हाला. आणि मोठा झाल्याच्या नंतर तर व्हिडिओ टाकणारच आहे ना, त्यासाठी तुम्हाला हे व्हिडिओ बनवतोय आवडतोय लाईक करायला विसर जाऊ नका बरं का. तुम्ही असं ते लाईकचं बटन दाबलं म्हणजे हा व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आणि कमेंट तर करून तुम्ही पाठवता तुमच्या अडचणी जर काय असतील तर, बरोबर आहे का नाही? काय अजून तुम्हाला दशरथ घासविषयी माहिती जर पाहिजे असेल, सर आम्हाला हे कळालं नाही ते कळालं नाही असं जर असं सांगा, एक ओळ लिहून पाठवा, 100% माहिती दिल्या जाईल. आणि हा दशरथ पावसाळ्यामध्ये लागवड करा. बुक करण्यासाठी रामेश्वरचा नंबर दिलाय. हेच नाही, शेवरी, सुबाबूळ, हातगा, शेवगा किंवा ह्या नेपियरच्या मागच्या नेपियरच्या कांड्या बी जरी मागवायच्या असल्या तरी पण रामेश्वरला संपर्क करा, पदशीरपणे तुम्हाला पाठवून दिल्या जातील. ठीक आहे, आवडला व्हिडिओ मग पुन्हा दुसरा पण व्हिडिओ बघून या, कारण तिथं पण अशीच वेगवेगळी माहिती दिलेली आहे. धन्यवाद.